जर तुम्ही रामायण पाहिले सगळ्यांनी? हां, आधी लोक विचार रामायण वाचलंय का? आजकाल विचारतात रामायण पाहिलं का तुम्ही? कारण सगळ्यांनी पाहिलंच जास्त आहे. तर जेव्हा रामाकडे सगळं सगळं युद्ध झाल्यानंतर मंदोदरीला सगळी न्यूज यायची ना, आज इसको मारा, कल इसको मारा. तर मंदोदरीला खूप उत्सुकता झाली ती रामाला बघायची, भेटायची. सगळं युद्ध झाल्यानंतर, रावण मेल्यानंतर, रामाने युद्ध जिंकल्यानंतर मंदोदरीने इच्छा प्रकट केली, मला बघायचंय किसने मेरे इतने शूरवीर पति को मारा, पति को मारा. तर मंदोदरी आली भेटायला आणि त्यांना विचारली, कोण है जिसने पति को मारा? अच्छा, आप ही है जिसने मेरे पति को मारा. तर राम कहते हैं, रावण को मैंने नहीं मारा, रावण को मैंने मारा. हा, मुलं म्हणत असतील की हा, टाळ्या फक्त मोठ्याने वाजल्या वाजवल्या, मुलं म्हणतात की सेमच तर आहे ते, हो की नाही? सेम आहे. राम को मैंने नहीं मारा, राम को मैंने मारा, अपने खुद के मैंने मारा. रावणचा मैं एवढा मोठा होता की त्याला त्याची बुद्धीच भ्रष्ट झाली होती. तो आध्यात्मिकदृष्ट्या आंधळा झालाच होता, माणूस म्हणून आंधळा झाला होता, पॉलिटिकली सुद्धा तो आंधळा झाला होता. थोडी तर राजनीती त्याला कळायला पाहिजे, राजा होता ना. भर सभेमध्ये.
राष्ट्रसंत आचार्य सम्राट पूज्य श्री आनंद ऋषीजी महाराज साहब यांच्या तेहतीसावा पुण्यस्मृतिदिन व एकशे पंचवीसाव्या जन्मोत्सवानिमित्त जैन सोशल फेडरेशन आयोजित भगवान महावीर व्याख्यानमाला दोन हजार पंचवीस अहिल्यानगर येथे जैन महाराजांच्या व तब्बल पाच हजार जैन बांधवांच्या उपस्थितीत मार्गदर्शन करताना प्रसिद्ध लेखक वक्ते श्री प्रोफेसर नितीन लाठे दिसत आहे. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.